हुंडा देताना हुंडा घेताना, हुंडा देताना हुंडा घेताना एवढा विचार करायचा, तुम्ही विचार करायचा. हुंडा नाही रे जन्माला पुरायचा, हुंडा नाही रे जन्माला पुरायचा. हुंडा देताना हुंडा घेताना, हुंडा देताना हुंडा घेताना एवढा विचार करायचा, तुम्ही विचार करायचा. हुंडा नाही रे जन्माला पुरायचा, हुंडा नाही रे जन्माला पुरायचा. नाही जायाच पैशावर, नाही जायाच पैशावर, पोर असावी समजूतदार. तिच्या संगतीने बदलेल सार, तिच्या संगतीने बदलेल सार. वाहील संसारी सुखाच वार, वाहील संसारी सुखाच वार. पोरग संस्कारी पोरगी संस्कारी, पोरग संस्कारी पोरगी संस्कारी. हट्ट एवढाच धरायचा, हट्ट एवढाच धरायचा. हुंडा नाही रे जन्माला पुरायचा. नको बघू सकाळी न गोरी, तिची नियत असावी खरी. नको बघू सकाळी न गोरी, तिची नियत असावी खरी. जणू लक्ष्मी यावी ती घरी, जणू लक्ष्मी यावी ती घरी. सासू सासऱ्याची सेवा करी, सासू सासऱ्याची सेवा करी. तिच्या संगतीने आहो संगतीने, तिच्या संगतीने आहो संगतीने. रंग संसारी भरायचा, रंग संसारी भरायचा. हुंडा नाही रे जन्माला पुरायचा, हुंडा नाही रे जन्माला पुरायचा. पोर हुशार शिक्षणात, भीमशिवबाच्या विचारात. पोर हुशार शिक्षणात, भीमशिवबाच्या विचारात. जुन्या प्रथेला देईल लात, जुन्या प्रथेला देईल लात. जोडून माणुसकीच नात, जोडून माणुसकीच नात. हुंडा माणुसकीचा, हुंडा माणुसकीचा, हुंडा माणुसकीचा, हुंडा माणुसकीचा तुला नाही रे सरायचा, हुंडा नाही रे सरायचा. हुंडा नाही रे जन्माला पुरायचा, हुंडा नाही रे जन्माला पुरायचा. बोध घेताल एवढा तरी, कविता जिंकल माझी खरी. बोध घेताल एवढा तरी, कविता जिंकल माझी खरी. हुंडा पायी हो जाळू नका पोरी, हुंडा पायी हो जाळू नका पोरी. करतो विनंती चरणावरी, करतो विनंती चरणावरी. शिंदे शंकरचा आहो शंकरचा, शिंदे शंकरचा आहो शंकरचा सल्ला ध्यानात धरायचा, तुम्ही ध्यानात धरायचा. हुंडा नाही रे जन्माला पुरायचा.
हुंडा नाही रे जन्माला पुरायचा. हुंडा देताना, हुंडा घेताना, हुंडा देताना, हुंडा घेताना एवढा विचार करायचा, तुम्ही विचार करायचा. हुंडा नाही रे जन्माला पुरायचा.